मुकुंदवाडीत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी निकालात फेरफार झाल्याचा आरोप करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. भाजप उमेदवाराला चुकीच्या पद्धतीने विजयी केल्याचा दावा करत सतीश गायकवाड यांचे समर्थक चांगलेच आक्रमक झाले. या पार्श्वभूमीवर सुजात आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांशी ऑनलाईन संवाद साधलाय. परिसरात सध्या तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे.
पण तिथं मतदान झालेलं कसं? सुद्धा समोर सारखं आपले माणसाला विनंती आपल्या.
काउंटिंग असताना त्या ठिकाणी पहिली फेरी, दुसरी फेरी, तिसरी फेरीमध्ये आम्ही आघाडीवर होतो. चौथ्या फेरीत आम्ही 2,500-3 हजार आघाडीवर असताना त्या ठिकाणी त्यांनी पाचवी सहावीच्या फेरीची जी पेटी आहे त्या ठिकाणी तांत्रिक बिघाड दाखवून त्यांनी ती पेटी बाजूला ठेवली, बाकीच्या फेऱ्या चालू केल्या आणि आम्ही सातव्या फेरीपर्यंत 2,500च्या 3200च्या मतानं आम्ही पुढे होतो. आणि त्याच्यानंतर त्यांनी तो तांत्रिक बिघाड दाखवून नंतर त्या ठिकाणी नारायण कुचे हा आयुक्तासोबत आला, त्या गाडीत बसला. त्याच्यानंतर जो आरो आहे 1-2 घंटा पहिलेच निकाल लागायच्या पहिले तो जाऊन त्या आयोगाला भेटला, निवडणूक आयोगाला. निवडणूक आयुक्तांना जाऊन शुभेच्छा देतो का तुम्ही निवडून आले म्हणून गळा भेट करताय.